Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी डेली यूजसाठी अतिशय सुंदर सोन्याच्या कानातल्यांच्या लेटेस्ट डिझाईन्स घेऊन आले आहे. या सर्व इयरिंग्स लाईट वेट आहेत, एक ते दोन ग्रॅम वजनामध्ये बनलेले आहेत. डेली यूजसाठी तुम्ही अशा कानातल्यांच्या डिझाईन्स बनवून घेऊ शकता. साडी असो, ड्रेस असो किंवा वेस्टर्न आउटफिट असो, प्रत्येक आउटफिटवर या इयरिंग्स खूप खुलून दिसतात. इतक्या सुंदर आणि ट्रेंडी डिझाईनच्या या इयरिंग्स आहेत. जर तुम्हाला यातील एकही डिझाईन आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि सोनाराला दाखवून सेम डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता. या इयरिंग्स थोड्या स्टड पॅटर्नमध्ये आहेत, थोड्या हँगिंग ड्रॉपलेट पॅटर्नमध्ये आहेत, सिम्पल आहेत तर काही सुईधागा पॅटर्नमध्ये आहेत, काही टॉप्स पॅटर्नमध्ये आहेत. या इयरिंग्स थोड्या ट्रेंडी, स्टायलिश वाटतात आणि दिसताना खूप सुंदर दिसतात. जर तुम्ही देखील नवीन सोन्याचे कानातले घेणार असाल तर असे स्टायलिश आणि सुंदर डिझाईनचे घ्या. अशा इयरिंगच्या डिझाईन सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. मंगळसूत्र स्टड कानातल्याचीही सध्या खूप फॅशन आहे. असे कानातले घातल्यानंतर आपण खूप स्टायलिश, यंग आणि मॉडर्न दिसतो. खूपच सुंदर सुंदर, युनिक आणि लेटेस्ट अशा या कानातल्यांच्या डिझाईन्स आहेत. हाय क्लास, स्टायलिश आणि ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही देखील असे नाजूक कानातले बनवून घेऊ शकता. कालच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार सव्वीसमधील दहा हॉट सेलिंग साड्या पाहिल्या. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसाल तर चॅनलवर नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.